तुम्हाला सरकारमधून आणि पक्षातून पाठिंबा मिळाला नाही तर Chhagan Bhujbal मंत्रिमंडळातून बाहेर पडणार का आणि पक्षातून बाहेर पडणार?
नाही नाही, मग तो त्यांनी काढावं ना, उलट का नका म्हणतो, त्यांनी काढावं.
म्हणजे तुम्ही कारवाईची वाट बघताय.
हां, त्यांनी काढावं, पक्षाने काढावं, काय आमदारकी रद्द करावी, सरकारमधून काढावं. मी माझं काम सोडणार नाही.
घरामध्ये दोन भाऊ असले तरी त्यांची दोन वेगवेगळी मतं असतात. मग घरातले एकत्र बसतात आणि त्याच्यामध्ये काय समज गैरसमज आहे ते दूर करतात. मी सुरुवातीलाच आपल्याला सांगितलं की ह्याबद्दल देवेंद्रजींनी पण नागपूरला स्टेटमेंट केलं की आम्ही मुंबईमध्ये गेल्यानंतर भुजबळ साहेबांशी बोलू. देवेंद्रजी पण म्हणाले की ह्याच्यात कुणावर अन्याय झाला असं आम्हाला वाटत नाही, परंतु त्यांच्याशी बोलू. मी पण तुम्हाला तसंच सांगितलं, तर बोलण्यापुरता तर वेळ द्या ना.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.